नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेलसारखा मसाला पनीर घरच्या घरीच कसा बनवायचा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी करायला सोपी आहे. या रेसिपीमध्ये मी अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत ज्याच्यामुळे तुम्ही हॉटेलपेक्षा अतिशय उत्तम असा मसाला पनीर घरच्या घरी तयार करू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण इथे खडे मसाले भाजून घेणार आहोत. तर खड्या मसाल्यांमध्ये मी इथे चार लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, चार लवंगा घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या वेलची आणि एक मसाला वेलची आणि चार काळे मिरे, दोन तमालपत्र आणि एक ते दीड इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आपण कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा मऊपणा जस्ट घालवून घ्यायचा आहे आणि आपल्याला मसाले कडक असे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाले की ते आपल्याला साईडला काढून कढईमध्ये दोन चमचे बटर टाकायचे आहे. बटरऐवजी तुम्ही तेल किंवा तूपही वापरू शकता. त्यानंतर असे दोन कांदे उभे चिरून त्या बटरमध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. कांदा भाजत असताना आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि गुलाबी रंगावरती आपल्याला असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण भाजत बसायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन टोमॅटो असे मोठे मोठे तुकडे करून यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला टोमॅटोचे पीस आपण मोठे ठेवलेत कारण आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित भाजून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर कांद्यासोबत असा आपण टोमॅटो साधारण तीन ते चार मिनिटं भाजला की टोमॅटो थोडासा मऊसर पडायला लागतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस काजूही टाकायचे आहेत. काजूसोबत पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपला घरचा जो लाल तिखटवाला मसाला असतो तो टाकून पुन्हा मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाला इथे आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम वाढवली तर हे मिश्रण करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं हे सर्व मिश्रण आता आपल्याला मंद गॅसवरतीच व्यवस्थित पुन्हा एकदा असं परतवून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिटं पुन्हा मिश्रण परतून घेतल्यानंतर कांदा अगदीच छान असा परतला जातो, टोमॅटोही छान शिजतो. यावेळेला आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून पुन्हा एकदा हळदीसोबत मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी टाकायचं आहे. आता हे मिश्रण आपण पाण्यासोबत साधारण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर साधारण दहा मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकताय तुम्ही पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता सर्व मसाला आपला छान असा शिजलेला देखील आहे. तर आपण तो थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये दोन चमचे कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथी छान अशी भाजली गेली की त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून आपल्याला मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
तरी कांदा इथे भाजत असताना मला मिश्रण थोडंसं कोरडं वाटायला लागलं, म्हणून पुन्हा मी दोन चमचे यामध्ये तेल ॲड करून घेणार आहे. तर अजून थोडंसं तेल ॲड करून पुन्हा एकदा आपण कांदा व्यवस्थित परतवून घेऊयात. कांदा असा अर्धवट भाजला गेला की त्यामध्ये आपल्याला इथे एक ते दीड चमचा आलं आणि लसणाची पेस्ट आपल्याला ॲड करायची आहे. तर इथे तुम्ही आलं लसूण ठेचून किंवा एकदम बारीक करूनही घेऊ शकता. तर आलं लसूणही आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिट कांद्यासोबत आलं लसूण भाजलं गेलं की त्यामध्ये आपल्याला दोन कां दोन टोमॅटो बारीक चिरलेले या मिश्रणामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं कां तेलामध्ये कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटांमध्येच कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजला गेलेला आहे. पाहू शकताय तुम्ही टोमॅटोचं पूर्ण पाणी सुकलं गेलेलं आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि जे पा साईडला मिश्रण थंड करायला ठेवलेलं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यासोबतच आपण जो खडा मसाला भाजून घेतलेला तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला या मिश्रणाची एकदम अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकताय अशा टाईपमध्ये ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आणि आता या मिश्रणामध्ये आपल्याला इथे एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद टाकून मिश्रण व्यवस्थित म मंद गॅसवरती पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला दीड चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे, यामुळे रंग छान येतो. आणि त्यानंतर एक चमचा आपल्याला लाल तिखट किंवा आपला जो घरचा मसाला असतो तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण काश्मीरी लाल मिरचीने पनीर मसाल्याला छान असा लालसर रंग येतो. तर मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड करणार आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही चवीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि मीठ ॲड करून आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कंटिन्युअसली मी मंदच ठेवलेली आहे. आणि आता जी आपण ग्रेव्ही बनवून घेतलेली तीही आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे. ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला उरलेली ग्रेव्हीमध्ये आपण अर्धा वाटी पाणी घालून पूर्णपणे भांडं क्लीन करून आपण यामध्ये ओतून घेणार आहोत. पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि साधारण दोन मिनिटांसाठी साठी आपल्याला व्यवस्थित हलवून मिक्स करायचं आहे. तर यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा पुन्हा एकदा कसुरी मेथी वरतून ॲड करून घ्यायची आहे. तर कसुरी मेथीमुळं भाज्यांना छान अशी चव येते. मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळं मी इथे दीड वाटी गरम केलेलं पाणी ॲड केलेलं आहे. लक्षात ठेवा, पाणी थंड पाणी इथे ॲड करायचं नाही. तुम्हाला जसा थिकनेस आवडतो त्या थिकनेसप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण पाणी गरम करूनच ॲड करायचं आहे.
थंड पाणी टाकलं तर भाजीची चव जाते. तर आता आपल्या भाजीला छान अशी उकळी देखील आलेली आहे आणि आता मी असे पनीरचे चौकोनी काप करून घेतलेले आहेत आणि ते आता मी भाजीमध्ये ॲड करून घेणार आहे. तर आता पनीर ॲड करून झाल्यानंतर अलगदपणे आपल्याला पनीर आणि भाजीसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स करून घेत असताना अगदी अलगदपणे मिक्स करायचं आहे आणि आता मूठभर मी कोथिंबीर ही देखील बारीक चिरून ॲड केलेली आहे. मिश्रण हलवत असताना अगदी अलगदपणे हलवायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी पनीरसोबत शिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. पाहू शकताय तुम्ही ग्रेव्ही थोडीशी अजून घट्ट झालेली आहे, पण पनीर आणि भाजी व्यवस्थित मिक्स होऊन छान अशी शिजली देखील आहे आणि वासही छान येत आहे. तर मी या थिकनेसला ग्रेव्ही ठेवणार आहे. तुम्हाला अजूनही वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गरम करून पाणी ॲड करू शकता किंवा या कन्सिस्टन्सीला तुमची भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पाहू शकता तुम्ही कलरही अगदी छान आलेला आहे. अलगदपणे हलवल्यामुळे क पनीरचे तुकडे देखील झालेले नाहीत. तर अशा पद्धतीने आपला पनीर मसाला रेडी झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या काही सजेशन असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन चटकदार आणि यम्मी रेसिपीसोबत. तोपर्यंत मी सुजाता तुमचा निरोप घेते. खात राहा, काळजी घ्या, मस्त राहा. बाय.